दिवाळी आणि भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा. प्रकाशाच्या या उत्सवानं आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाची उधळण होवो. नवे स्वप्न, नवी उमेद घेऊन येवो ही दीपावली. सिल्लोड तालुक्यातील तमाम जनतेस दिवाळी आणि भाऊबीजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लक्ष्मण पाटील जगताप मित्र मंडळ, भराडी सर्कल सरपंच वडोद चाथा जगदंबा ॲग्रो एजन्सी,भराडी. जाहिरात संकलन वसीम आझाद, सिल्लोड.
नमस्कार, मी सरपंच लक्ष्मण पाटील जगताप, वडोद चाथा. मी व माझ्या परिवाराच्या वतीने दीपावलीच्या सर्व भराडी सर्कलमधील सर्व जनतेना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आपले दीपावली सुख आणि समृद्धीची जावो हीच आईचरणी जगदंबे प्रार्थना. धन्यवाद.